नमस्कार, मी मल्लय्या स्वामी, सत्यविजय न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, मी संतोष साठे सर, करंजकर विद्यालय सहशिक्षक, सोलापूर. 200 वर्षे पूर्ण केलेल्या करंजकर विद्यालय या शाळेचा एक सुवर्ण महोत्सवी सोहळा आम्ही येत्या शनिवारी म्हणजे 4/1/2025 रोजी साजरा करत आहोत. करंजकर विद्यालय ही महाराष्ट्रातील एकमेव अशी 200 वर्ष आजपर्यंत ज्यांनी पूर्ण केले ज्या शाळेनं, ती अशी ही एकमेव शाळा आहे. या शाळेला स्वतःची अशी इमारत नव्हती. महापालिका प्रशासनाने आपले आमदार माननीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या सहकार्याने या शाळेला महापालिकेची कन्नड शाळा क्रमांक 5ची जी भव्य इमारत आहे, ती इमारत 30 वर्षांसाठी भाडे करारावर मिळालेली आहे. सदर इमारतीमध्ये लवकरच या शाळेचे स्थलांतर होणार आहे. त्यासाठी आम्ही माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आणि शाळेला ज्या नूतनीकरणासाठी जे काही रक्कम किंवा मदत लागणार आहे, त्यासाठीच एक दानसत्र आम्ही त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. माझी सर्वांना विनंती राहील की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला यावं आणि या शाळेच्या पुनरुत्थानासाठी आपल्याला जी काही शक्य असेल यथाशक्ती मदत आपण करावी, अशा प्रकारची विनंती मी करंजकर शिक्षण प्रसारक मंडळ आणि करंजकर विद्यालय यांच्या वतीनं करीत आहे. धन्यवाद.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.